नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आज आपण काहीतरी नवीन बनवणार आहोत आणि शिकणार आहोत. तर बघा, त्यासाठी मी एक वेल्वेटचा कपडा घेतलेला आहे आणि त्यासाठी अस्तर घेतलेला आहे. आणि बघा, जो वेल्वेटचा कपडा आहे त्याला मी डबल फोल्ड केलेला आहे आणि त्याची लंबाई आहे 18 इंच आणि रुंदीमध्ये घेतला आहे 3.25 इंच. तर बघा, आज आपण दाराचे तोरण बनवणार आहोत. तर बघा, मी माझ्या दाराचे माप घेतलेले होते आणि तेवढाच कपडा मी घेतलेला आहे. 36 इंच डबल फोल्ड करून आला होता तो 18 इंच. तर बघा, मध्ये मी कपड्याला पण जॉईंट दिलेला आहे अस्तरला आणि वेल्वेटचा जो कपडा आहे त्याला पण जॉईंट दिलेला आहे. आणि पूर्ण त्याचं लांबीचं जे माप आहे ते 36 इंच आहे, जे माझ्या दाराचं माप होतं. तुम्ही तुमच्या दाराचं माप घेऊ शकता, किती इंच आहे ते आडवं माप घ्यायचं आहे आणि तेवढा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. तर बघा, जो मेन कपडा आहे आपला वेल्वेटचा त्याला शिधा ठेवायचा आहे सरळ बाजूने आणि त्याच्यावर अस्तरचा कपडा ठेवायचा आहे. आणि बघा, लांबीमध्ये आपल्याला दोन्ही साईडनी शिलाई मारून द्यायची आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कापड आपल्याला जेवढं पुरेसं पाहिजे होतं तेवढं नव्हतं म्हणून आपण मध्ये जॉईंट दिलेला आहे. तर बघा, खूपच सुंदर कपड्याचे तोरण आपण दाराचे बनवत आहोत, जे तुम्ही धुवू शकता, धुवून सण ते खराब होणार नाही, एकदम सुंदर राहील. असं तोरण आपल्याला बनवायचं आहे घरच्या घरी. बाहेर तुम्ही तोरण घ्यायला गेल्यावर तुम्हाला खूपच खर्च होऊ शकतो, तर घरी तुमच्याजवळ जर शिलाई मशीन असेल तर तुम्ही घरीच तोरण बनवू शकता. तर बघा, दोन्ही साईडने शिलाई मारून घ्यायची आहे आणि पट्टीला आपण सरळ करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. हे बघा, तर बघा, पट्टीला दोन्ही साईडने शिलाई मारलेली होती आणि आता आपण ती पट्टी सरळ करून घेतलेली आहे. तर बघा, अशा पद्धतीने खालून आपण अस्तर लावलेला आहे. अस्तरचा भाग जो आहे तो मागच्या बाजूने येऊन जाईल म्हणून तो अस्तरचा भाग दिसणार नाही. पुढचा भाग जो आहे आपल्याला वेल्वेटचा कपडा मी घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला हवा तसा कपडा घेऊ शकता, कॉटनचा घेऊ शकता, वेल्वेटचा घेऊ शकता. ज्याला शायनिंग असन, छान दिसायला छान असन, उठावदार असन असा कपडा तुम्ही घेऊ शकता. तर बघा, पट्टीला सरळ करून वापस आपल्याला दोन्ही साईडनी शिलाई करून द्यायची आहे. तर बघा, पट्टीला प्रेस करत सरळ करत आपल्याला फिनिशिंगमध्ये शिलाई करायची आहे.
तर बघा खालची एक बाजू जी होती ती खुली होती, तिला आपण आतल्या बाजूने फोल्ड करून शिलाई मारून दिलेली आहे आणि आता दुसऱ्या साईडने पण पूर्ण पट्टीवर शिलाई करून दिलेली आहे. तर बघा पट्टीवर पूर्ण शिलाई करून झालेली आहे. आता बघा मी एक लेस घेतलेली आहे, तर ही लेस आपल्याला लावायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला एक साईडने अगोदर लेस लावून द्यायची आहे. तुम्हाला पटेल ती लेस तुम्ही लावू शकता. तर बघा मी गोल्डन कलरची लेस लावत आहे. दोन्ही साईडने आपल्याला ही लेस पट्टी लावून द्यायची आहे. तर बघा एक साईडने आपण लेस लावलेली आहे, अशीच आपण दुसऱ्या साईडने लेसची जी डिझाईन आहे ती खालच्या बाजूने यायला पाहिजे अशा पद्धतीने लावायची आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, आपण नेहमी ब्लाऊज शिवतो, ड्रेस शिवतो, घरासाठी काहीतरी शिवतो आपण. तर आज आपल्याला नवीन काहीतरी शिकायचे आहे व बनवायचे आहे आपल्या घरासाठी. जर तुमच्याजवळ मशीन असेल तर तुम्ही एवढं तर करू शकता स्वतःच्या घरासाठी. घराला खूपच शोभा येईल याच्याने की आपण घरच्या घरी काहीतरी बनवू शकतो. तर बघा फक्त 20 रुपयाचा खर्च या तोरणला मी केलेला आहे. 10 रुपयाची लेस आणि 10 रुपयाचे मोती असा 20 रुपये खर्च फक्त केलेला आहे. आणि तोरण बनवून खूपच सुंदर तयार झालेला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका, स्किप केल्याने तुम्हाला समजणार नाही. तर बघा दोन्ही साईडने लेस लावून झालेली आहे. आता बघा पांढऱ्या कलरचे छोटे छोटे मोती मी घेतलेले आहेत, ते मोती आपल्याला पूर्ण लेसपट्टीवर लावायचे आहेत आणि मधोमध आपल्याला थोडेसे रंगीत मोती जे आहेत ते लावायचे आहेत, जेणेकरून तोरण आपलं तोरणसारखं दिसायला पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने 3-3 4-4 लाईनीमध्ये पांढऱ्या कलरचे छोटे छोटे मोती लावायचे आहेत आणि नंतर रंगीत मोती लावायचे आहेत. तर मोती लावून झालेले आहेत आणि ते मी कशा प्रकारे लावले आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता आपल्याला लटकन तयार करायचे आहेत. तर बघा 3 इंच लांबी आणि 3 इंच रुंदीमध्ये चौकोन कपडा मी कट केलेला होता आणि बघा त्याला त्रिकोणात फोल्ड करून शिलाई केलेली आहे. आता वापस दोन्ही साईडने फोल्ड करून त्याला शिलाई करायची आहे. बघा अशा पद्धतीने खूपच छान लटकन आपले तयार होतील.
तर बघा लटकनला आपण सरळ करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने खूपच छान लटकन आपले तयार होतात. असे अजून काही लटकन आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा गोल्डन कलरचे मोती मी इथं घेतलेले आहेत. बघा गोल्डन कलरचे मोती आपल्याला लटकनला लावायचे आहेत. तर बघा अशा पद्धतीने तोरणला मी मोती लावलेले आहेत. तर बघा पूर्ण मोती लावतानाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला असता तर व्हिडिओ हा खूपच मोठा झाला असता. मोठा व्हिडिओ आजकाल कोणी बघत नाही. तर बघा अशा पद्धतीने हे मोती मी लावलेले आहेत आणि लटकनसुद्धा मी काही लावून घेतलेले आहेत. तर बघा अगोदर लटकनमध्ये सुई टाकायची आहे. बघा अशा पद्धतीने लटकन घ्यायचं आहे, तो सुईमध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर 4 ते 5 मोती याच्यात आपल्याला ॲड करायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने आणि एकानंतर एक हे आपल्याला तोरणला लावून द्यायचे आहेत, जेणेकरून जसे दुकानात तोरण विकत भेटतात तेच तोरण आपल्याला घरी आपलं तयार होत आहे. तर बघा हे तोरण मी जे तयार केलेलं होतं ते मी माझ्या दाराला सुद्धा लावलेलं आहे आणि खूपच मैत्रिणींना ते आवडलेलं सुद्धा आहे आणि त्याची मला ऑर्डरसुद्धा आलेली आहे की अजून तोरण आम्हाला बनवून पाहिजे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं वाटलं तोरण बनवलेलं नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा अशा पद्धतीने पूर्ण लटकन आपल्याला लावून द्यायचे आहेत. आणि बघा साईडला आपल्याला दाराला आपण खिळे ठोकलेले राहतात, तोरण लावायसाठी खिळे लावलेले राहतात. तर त्या खिळ्यांमध्ये तोरणला कसं अटकावायचं, तर आपल्याला इथं दोरी लावायची आहे. दोन्ही साईडने दोरी लावायची आहे. तोरणच्या मध्यभागी दोरी आपली आली पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला दोरी लावायची आहे. अशा पद्धतीने आपण त्याला खिळ्यात अडकवू शकतो. हे बघा अशा पद्धतीने. तर बघा दोन्ही साईडने मी दोरी लावून दिलेली आहे आणि खूपच सुंदर आपलं तोरण जे आहे तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
तर बघा, दारात लावल्यावर हे इतकं सुंदर दिसतंय ना. नक्कीच ट्राय करा, घरच्या घरी तोरण बनवा आणि तुम्ही विकूसुद्धा शकता. हे बघा, मी माझ्या दाराला लावलेलं आहे. तर खूपच सुंदर हे तोरण.